sonam vangchook पुन्हा एकदा आक्रमक झालेत. मागण्या त्याच आहेत ज्या काही महिन्यांपूर्वी होत्या. लडाखचं अस्तित्व आणि लडाखचा निसर्ग टिकवून ठेवण्यासाठीचा हा लढा आहे. यावेळी लढ्याचा मार्ग वेगळा आहे, मात्र नेमक्या कोणत्या मार्गानं आणि कशा प्रकारे त्यांचा हा लढा सुरू आहे पाहूया. हे फोटो आणि हा चेहरा पाहिला की आमिर खान या नावाच्याही आधी जे नाव डोक्यात येतं ते फुंगसुक वांगडूचं. हा सिनेमातला फुंगसुक वांगडू आपल्याला भारी वाटतो कारण तो स्वच्छंदी, मनमौजी आणि असं वागूनही यशस्वी दाखवलाय. पण हा फुंगसुक ज्या खऱ्या व्यक्तीच्या आयुष्यापासून प्रेरित आहे ते sonam vangchook हे आपल्याला आणखी आवडतील, कारण ते सिनेमात दाखवल्याप्रमाणे यशस्वी तर झालेच, पण त्यानंतर सुद्धा त्यांचा लढा थांबला नाही. आजही त्यांचा लढा सुरू आहे. सध्या ते दिल्लीच्या दिशेनं चालत यायला निघाले. sonam vangchook यांनी एक सप्टेंबरपासून पदयात्रेला सुरुवात केली. लेहपासून या पदयात्रेला सुरुवात झाली. महिनाभर ही पदयात्रा चालणार आहे. एक हजारपेक्षा अधिक किलोमीटरचा पायी प्रवास ते करणार आहे. दोन ऑक्टोबर म्हणजेच गांधी जयंती दिवशी ही पदयात्रा दिल्लीत पोहोचेल. दोन ऑक्टोबर रोजी राजघाटावर जाऊन मागण्यांकडे सरकारचं ते लक्ष वेधतील. ज्या मागण्यांसाठी वांगचूक झटतायत त्या मागण्या नेमक्या काय आहेत पाहूया. लडाखमधील पर्यावरणाची हानी थांबवावी, लडाखला राज्याचा दर्जा द्यावा, भारतीय संविधानाच्या सहाव्या अनुसूची अंतर्गत लडाखचा समावेश करावा, लडाखसाठी स्वतंत्र लोकसेवा आयोगाची स्थापना करावी, लडाखसाठी दोन संसदीय जागा असाव्या. याच मागण्यांसाठी वांगचूक यांनी काहीच महिन्यांपूर्वी उपोषणाचंही हत्यार उपसलं होतं. तब्बल एकवीस दिवस उपोषण केल्यानंतर त्यांनी उपोषण थांबवलं. मात्र मागण्या अद्यापही पूर्ण झालेल्या नाहीत आणि त्यामुळे आत्ताची पदयात्रा ही केवळ मागण्या सरकारपर्यंत पोहोचवण्यासाठी नाही, तर मुख्यत्वे सरकारला तेव्हाच्या उपोषणाची आणि मागण्यांची आठवण करून देण्यासाठी सुद्धा आहे.
देख रहे हैं आप मेरे पैरों में किस तरह से छाले पड़े हैं. ये छाले दर्द नहीं बल्कि एक अपील है कि देश में वादों की इज्जत रहे, सच्चाई की कीमत रहे, क्योंकि जो लद्दाख के साथ वादे हुए हैं उन्हें हम पूरा करने की आग्रह करने, याद दिलाने दिल्ली की तरफ आ रहे हैं. तो कहते हैं जिनके होंठों पे हंसी, पाँव में छाले होंगे, हाँ वही लोग तेरे चाहने वाले होंगे.
लडाखचं पर्यावरण, लडाखचा निसर्ग कायम राहावा, लडाख अबाधित राहावं म्हणून वांगचूक लढताय. सोबतच लडाखसाठी महत्त्वाच्या, गरजेच्या अशा काही मागण्या सुद्धा त्यांनी लावून धरल्या. त्यामुळे लडाखमधील अनेक जण हे त्यांच्यासोबत रस्त्यावर उतरले. लडाखची जनता ही sonam vangchook यांच्या बाजूने उभी आहे. नदी, डोंगर, दरी यातून त्यांचा प्रवास सुरूच आहे. त्यामुळे दहा दिवसांचा प्रवास पार केलेली ही यात्रा वीस दिवसांनी दिल्लीत धडकेल. त्यावेळी सरकार हे आंदोलन कशा प्रकारे हाताळतं, तोडगा काढतं, वांगचूक यांना उपोषण सोडतेवेळी दिलेलं आश्वासन पाळतं का आणि सरकारनं काढलेला तोडगा हा सर्वांना मान्य होतो का, हे सगळं पाहणं महत्त्वाचं असेल.
Vikrant Shinde, Pudhari news, Mumbai.